Nishikant Dubey आणि ठाकरेंमध्ये पुन्हा एकदा जुंपण्याची शक्यता आहे, कारण भाजप खासदार निशिकांत दुबेंनी ठाकरे बंधूंना डिवचलंय. आगामी महापालिका निवडणुकीनंतर ठाकरे बंधूंचं राजकारण संपणार असल्याचा दावा दुबे यांनी केलाय. तर दुबेंच्या वक्तव्यानंतर मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं दुबेंवर जोरदार हल्लाबोल केलाय.
इस तरह की राजनीति वो चुनाव के समय करते हैं, लेकिन इस बार जो है उनका फाइनल, जिसको कहते हैं कि कॉफिन लग जाएगा, ये मनसे और uddhav thackeray की राजनीति पूर्णतया मुंबई से खत्म हो जाएगी.
तो जरा स्वतःला बुद्धिमान समजतो, अक्कलवान समजतो, पण ते कधी कधी गुडघ्यात असते त्याची. त्यामुळे त्याला महाराष्ट्र माहिती नाही ना महाराष्ट्राचा इतिहास माहिती आहे.
असे अनेक दुबे आले आणि गेले. मुंबईसह महाराष्ट्र अखंड आहे.
कोणी कोणाचं राजकारण संपवण्याकरता काम करू नये. मला असं वाटतं महाराष्ट्राच्या विकासाकरता काम केलं पाहिजे.
भाजप खासदार Nishikant Dubey आणि ठाकरेंमधल्या वादाचा नवा अंक सुरू झालाय. मराठीच्या मुद्द्यावरून निशिकांत दुबेंनी पुन्हा एकदा ठाकरेंना लक्ष्य केलंय. महानगरपालिका निवडणुकीनंतर ठाकरे बंधूंचं राजकारण संपणार असल्याचा दावा देखील निशिकांत दुबेंनी केलाय. विधानसभेत ठाकरे बंधूंना आलेल्या अपयशानंतर Nishikant Dubey यांनी ठाकरेंना डिवचण्याचं काम केलंय. दरम्यान मुंबईत आल्यानंतर दुबेंना इंगा दाखव असा इशारा ठाकरेंच्या शिवसेनेकडून देण्यात आलाय.
केवल 30% लोग मुंबई में मराठी बोलते हैं, केवल 30%. 12% लोग उर्दू बोलते हैं, मतलब वो मुस्लिम है. लगभग लगभग उतने ही 30% के आसपास हिंदी बोलते हैं, 2-2.5% के आसपास जो है राजस्थानी बोलते हैं, उसी तरह से गुजराती बोलते हैं, उसी तरह से राजस्थानी बोलते हैं, भोजपुरी बोलते हैं. तो भाषा के आधार पर जो उनका मंसूबा है वो डेमोग्राफी इतनी बदल गई है कि इस तरह की राजनीति वो चुनाव के समय करते हैं, लेकिन इस बार जो है उनका फाइनल, जिसको कहते हैं कि कॉफिन लग जाएगा, ये मनसे और uddhav thackeray की राजनीति पूर्णतया मुंबई से खत्म हो जाएगी.
पहिली गोष्ट अशी आहे की त्याला महाराष्ट्रात म्हणायचं की मुंबईत म्हणायचं ते पहिलं ठरवा. तो बुद्धी फार पाजळत असतो, तो जरा स्वतःला बुद्धिमान समजतो, अक्कलवान समजतो, पण ते कधी कधी गुडघ्यात असते त्याची. त्यामुळे त्याला महाराष्ट्र माहिती नाही ना महाराष्ट्राचा इतिहास माहिती आहे. ज्यांना स्वतःचाच इतिहास नाही, खरं सांगायचं तर तुमचा इतिहास काय आहे? तुमच्या झारखंडचे लोक, उत्तराखंडचे लोक ही सगळी आमच्या मुंबईत आणि महाराष्ट्रात सामावून घेतलेली आहेत.
निशिकांत दुबेंनी केलेल्या विधानानंतर राऊतांनी देखील त्यांचा चांगला समाचार घेतलाय. अनेक दुबे आले आणि गेले तरी महाराष्ट्रापासून मुंबईला कोणी तोडू शकलं नाही. तसंच मुंबईसाठी 106 हुतात्म्यांनी त्यांचं रक्त सांडलंय. यामध्ये दुबे आणि चौबे नव्हते असं म्हणत राऊतांनी दुबेंना त्यांची जागा दाखवली आहे.
अनेक दुबे आले आणि गेले. मुंबईसह महाराष्ट्र अखंड आहे. 106 हुतात्म्यांच्या बलिदानातून ही मुंबईसह महाराष्ट्र आपल्याला मिळालेला आहे आणि ते 106 हुतात्म्यात दुबे, चौबे, मिश्रा नाहीत.
बरं का, हे या Nishikant Dubey यांनी समजून घेतलं पाहिजे. छातीचा कोट करून महाराष्ट्र लढला, मराठी माणूस लढला, गिरणी कामगार लढला.
खासदार दुबेला काय वाटतं तिकडं बसून महाराष्ट्राचं, कोणी कोणाचं राजकारण संपवत नाही. प्रत्येकाचा आपला आपल्या राजकारणाचा वेगळा एक सर्वांचा अजेंडा आहे, वेगळे विचार आहे. त्यामुळे कोणी कोणाचं राजकारण संपवण्याकरता काम करू नये. मला असं वाटतं महाराष्ट्राच्या विकासाकरता काम केलं पाहिजे.
भाषेच्या मुद्द्यावरून राज्यात चांगलंच राजकारण पेटलंय. काही दिवसांपूर्वी याच मुद्द्यावरून झारखंडचे भाजपचे खासदार निशिकांत दुबेंनी युपी बिहारमध्ये मराठी लोकांना पटकून पटकून मारण्याची भाषा केली होती. दरम्यान दुबेंच्या या दरपोक्तीनंतर राज ठाकरेंनी मीरा रोडच्या सभेतून त्यांना सज्जड दम दिला होता.
तो हिम्मत है तो आप हिंदी भाषी को मारते हो तो उर्दू भाषी को भी मारो, तमिलियन को भी मारो, आप जो है तेलुगु वाले को भी मारो. आप जो इस तरह की घटिया हरकत कर रहे हो, और मैंने हमेशा कहा है कि जब अपने घर में हो, महाराष्ट्र में हो, यदि बहुत बड़े बॉस हो तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे. ये एनार्की जो है नहीं चलेगी.
कसा काय बोलला? मराठी लोगों को हम यहाँ पे पटक पटक के मारेंगे. झाली का हो केस त्याच्यावरती? हिंदी चॅनल वाल्यांनी दाखवलं का? पुढे चालवलं का? काही नाही. बघा कसं असतात, कसे असतात ते बघा. तू आम्हाला पटक पटक के मारणार? दुबे, दुबेलाच मी सांगतो, दुबे तुम मुंबई में आ जाओ, मुंबई के समुंदर में डुबे डुबे कर मारेंगे. बघा हिंमत होते बघा कशी.
राज ठाकरेंच्या याच इशाऱ्यानंतर devendra fadnavis आंनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्रात कुणी आलं तरी स्वागत करणार असल्याचं विधान devendra fadnavis आंनी केलंय. तर फडणवीसांना स्वागत करू द्या, आम्ही आमच्या स्टाईलनं दुबेंचं स्वागत करणार असल्याचा इशारा मनसेकडून पुन्हा एकदा देण्यात आलाय.
कोणीही व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये आला तर त्याचं स्वागतच होईल हे मी म्हटलेलं आहे. या देशाच्या संविधानाने प्रत्येकाला हा अधिकार दिलेला आहे. मी पण आंध्र प्रदेशमध्ये गेलो, तमिळनाडूमध्ये गेलो, उत्तर प्रदेशमध्ये गेलो, मध्य प्रदेशमध्ये गेलो, माझं त्यांना स्वागतच करावं लागेल.
त्यामुळे हा आपला एक देश आहे. हा याचा अर्थ हा नाही आहे की बाबा इथे येऊन जर कोणी मराठीचा अपमान केला तर तो आम्ही सहन करणार नाही.
आम्ही वाट बघतोय महाराष्ट्रात कधी येतात Nishikant Dubey ते, कारण आम्हाला पण त्यांचं स्वागत करायचं आहे जसं मुख्यमंत्र्यांना करायचं आहे. फक्त स्वागत आम्ही आमच्या पद्धतीने आणि आमच्या स्टाईलने करू. तर दुबेच्या पाठी बोलवणारा धनी हा वेगळा आहे. ज्या पद्धतीने मुख्यमंत्री वक्तव्य करतायत रोजच्या रोज, खरं काय बोलायची गरज नाही आहे, पण मुद्दाम जाणीवपूर्वक ही वक्तव्य केली जात आहेत. मला माहीत नाही मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार घ्यायचा आहे का भैया भूषण पुरस्कार घ्यायचा आहे, हे त्यांचं त्यांनी ठरवावं.
ठाकरे बंधूंच्या राजकीय अस्तित्वासाठी आगामी महापालिका निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे ठाकरे बंधू 20 वर्षानंतर मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आले. दरम्यान ठाकरे बंधूंच्या याच भूमिकेवरून निशिकांत दुबेंनी ठाकरे बंधूंना पुन्हा एकदा डिवचलंय. तर दुबेंच्या विधानानंतर ठाकरेंची शिवसेना आणि मनसेनं त्यांचा खरपूस समाचार घेतलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.